पावसाळ्यामध्ये वाताचा प्रकोप झालेला असतो, वातावरणामध्ये सुद्धा गारवा असतो, त्यामुळे पोटामध्ये गॅसेस होत असतात. तसंच अग्नी मंद असतो, त्यामुळे ही पोट साफ न होणे, पोटात गॅसेस होणे यासारख्या तक्रारी निर्माण होत असतात. तसंच जे वयस्कर व्यक्ती आहेत त्या लोकांना अंगदुखी, सांधेदुखीचे त्रासही उद्भवत असतात. या सर्वांवर एक उपाय आपण करू शकतो की जेव्हा आपण भाकर किंवा चपाती कणिक पीठ जे आहे ते मळत असताना त्यामध्ये अर्धा चमचा एरंडेल तेल घालायचं. हे आपण पावसाळ्याभर रेग्युलर केलं तरीही चालते. ज्यांना हे रेग्युलर घेतल्याने जुलाब होतात आहे असं वाटत असेल तर एका दिवसाआड केलं तरी चालेल. कणकेमध्ये एरंडेल तेल घेतलं तर त्याचा आपल्याला वासही येत नाही आणि ते खाल्लं जातं आणि त्यामुळे पोटातला वात जो आहे तो कमी होतो, तो निघून जातो आणि पोटातील वाताला एक योग्य दिशा मिळते आणि त्यामुळे पोटही साफ होतो. पोटातील वात कमी झाल्यामुळे तसंच शरीरातील वात कमी होण्यासही मदत होत असते आणि म्हणून अंगदुखी आणि सांधेदुखीचीही तक्रार कमी होण्यास मदत होत असते.